आदरणीय श्रीमान इंजिनियर सुभाषराव सांगळे साहेब, आपणास वाढदिवसाचे हार्दिक अभीष्ट चिंतन. संगमनेर तालुक्यातील देवकवडे गावचे भूमिपुत्र तसेच महाराष्ट्र राज्याचे भावी मुख्यमंत्री सन्माननीय नामदार बाळासाहेबजी थोरात साहेब यांचे निकटवर्तीय, सर्व गुणसंपन्न अभ्यासू व्यक्तिमत्व, राजकीय क्षेत्रातील सुसंस्कृत नेतृत्व, उत्कृष्ट संघटक, सुशिक्षित, सुसंस्कृत, वैभवशाली, सर्वांना हवाहवासं वाटणारं युवा अष्टपैलू व्यक्तिमत्व, अहमदनगर जिल्हा उत्तर युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष, अमृत उद्योग समूहातील शामप्रो संस्थेचे व्हाईस चेअरमन, SL Sangle कंस्ट्रक्शनचे सर्वेसर्वा सन्माननीय श्रीमान इंजिनियर सुभाषराव लक्ष्मण सांगळे यांना वाढदिवसाच्या तळेगाव निमोण पंचकृषी, निमोणकरे पंचकृषी, युवक काँग्रेस, NSUI, जय हिंद युवा मंच, सन्माननीय आमदार सतीशदादा तांबे पाटील मित्रपरिवार यांच्याकडून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. पुनश्च एकदा श्रीमान इंजिनियर सुभाषराव लक्ष्मण सांगळे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.